खेड आलं, खेड खेड खेड. भोस्ते घाट. आता भोस्ते घाट समाप्त झालेला आहे. पुढे येईल तो मोठा कशेडी कशेडी खवळीचा घाट. हा बायकोला आपण काऊन पे करतोय?
हम्म. दोन आहेत, दोन. एक आहे.
हम्म. तीन आहे.
ठीक आहे. पडला की काय?
Single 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 road, single road. Khed railway station, Khed. अरे यार, खेड रेल्वे स्टेशन रे, गेला रे गेला. खेड रेल्वे स्टेशन. खेड आलंय खेड. आता बोगदा येईल. डबे दाखवते. विमान खवटी खवटी खवटी. आता खवटी आली बघ, किती हिरवगार आहे एकदम डोंगर. कोकण रेल्वेचा पूल.
महाड एकतीस किलोमीटर आहे, पेन एकशे तीस. चला, आता आलेला आहे खेड कशेडीचा बोगदा. जायचा टनेल, टनेल बघा, टनेल टनेल टनेल. हो हो, किती ट्रा रनिंग वाचली या बोगद्यामुळे. हा, एक नंबर. संपला संपला संपला. अशा तऱ्हेने हा बोगदा संपलाय खेडचा. महाडच्या पुढे मानगावच्या आसपास फुल ट्रॅफिक आहे बघा, किती ट्रॅफिक आहे हे बघा. जवळ आता अर्धा एक तास झाला जवळ, आम्ही तिथेच आहोत, तिथेच आहोत अजून. बघू शकता तुम्ही किती ट्रॅफिक आहे. महाड क्रॉस केला आणि ट्रॅफिक लागलेली आहे.
सगळं लाल दिसते बघा कुठपर्यंत आहे ते. काय माहिती ते केव्हा फ्री होते. फुल ट्रॅफिक. तो थोडा चालत चालत जातो आता, की ट्रॅफिक आहे ती बघतो. हे जवळ एक तास झालाच आहे जवळजवळ. दहा मिनटं पण, एक किलोमीटर पण चालू नाही, एक तास झाला, एक किलोमीटर पण चालू नाही आहे. हो कुठं आलो आपण आता? कुठे आहे? मानगाव, मानगावच्या आसपास.
हा, मानगावच्या पाठी आहे.
मानगाव थोडा पाठी ना, थोडा मानगावच्या पाठीमागे आहे. फुल ट्रॅफिक आहे बघा, फुल ट्रॅफिक आहे, सगळं लाल लालच दिसतंय. हे बघा, हे पुढं अंधार आहे बघा. संध्याकाळी सात वाजलेत, सव्वा सात. कुठं तरी किती चालतोय आता बघूया. बसून बसून कंटाळा आला, थोडं चालत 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 चाललोय. हे बघा ट्रॅफिक काय संपण्यापैकी दिसत नाही वाटतं. मी पण जरा पाय मोकळे करतोय. फुल ट्रॅफिक आहे बघा. आता मी दोन मिनटं चाललोय जवळ, तो तीन मिनटं झाली चालून चाललोय. बस एवढी ट्रॅफिक दाखवतो तुम्हाला, कारण मी पण आता चालू शकत नाही जास्त, मला पण थोडं पण पाठीमागे जावं लागेल. हे बघा फुल पॅक आहे. मला वाटतं मानगावपर्यंत हे हीच परिस्थिती असणार असं वाटतंय मला. फुल पॅक आहे जाम आता, फुल जाम, फुल. आपण कुठून आता मारली? मानगावरून राईट राईट मारली ना?
मानगाव हा.
मानगाववर राईट मारून आता हा रोड पकडलाय, कुठला माहित नाही, निजाम रोड असं काय वाटतं नाव.
पुणे एक्सप्रेसला जाणार.
पुणे एक्सप्रेसला जाणार आणि तिकडे भरपूर ट्रॅफिक होती एन सिक्स्टी सिक्सला. बघू आता हा रोड पकडलाय.
अवस्था इथून जवळजवळ एकशे तीस किलोमीटर दाखवत आहे
पहिला पहिला प्रवास चांगलाच झाला, नंतर एवढा त्रास झाला ना मानगावला दोन किलोमीटरला दोन तास लागले.
मुंबई. कारण तिथे आम्हाला मानगावलाच आम्हाला एक तास लागला, एक दीड तास लागला आम्हाला मानगावला.
नंतर आम्ही हा राईट मारला, बायपास रोड, मानगाव खोपोली.
दोन किलोमीटर काय चालले नाही, दीड तास लागला. शॉर्टकट काढले आहे बघू.
हा आला, आता आला एक्सप्रेस हायवे. हा बघा, आम्ही एक्सप्रेस हायवेला आलो. एक्सप्रेसचा बोगदा आहे खो खोपोलीचा. माझा हा व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर, कमेंट करा. नमस्कार. मी Vasudev Ramchandra Salvi नेहमीप्रमाणे. प्रवास थोडा चांगला झाला, पण मानगावच्या नंतर लय भरपूर त्रास झाला. एक्सप्रेस हायवेवरून एक दीड तासात आम्ही घरी पोचलो भांडूपला.